मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक महिलेने अशी सुगड पूजा नक्की करा. सुगड पूजून महिला एकमेकींना वाण देतात. मकर संक्रांत हा सवाष्ण महिलांचा सण असतो आणि संक्रांतीला सुगड पूजन केल्याशिवाय संक्रांत ही पूर्ण होत नाही. अखंड सौभाग्य लाभावं म्हणून सुगड पूजन नक्की करावे. तर सुगड पूजन अगदी साधं सोपं कसं करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. यासोबतच यावर्षी संक्रांत kashawar ahe, मकर संक्रांतीच्या दिवशी एक वस्तू आपल्याला घरी आणायची आहे, संक्रांतीच्या दिवशी काय करावे काय टाळावे, दानधर्म काय करावा, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. चौदा जानेवारीला आहे मकर संक्रांत. जसं मी सांगितलं, मकर संक्रांत हा सवाष्ण महिलांचा सण असतो आणि संक्रांतीला असं हे सुगड पूजन केल्याशिवाय संक्रांत पूर्ण होत नाही. अखंड सौभाग्य लाभण्यासाठी आपल्याला ही पूजा करायची आहे. तर याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. संक्रांतीच्या दिवशी सगळ्यात पहिले उठल्याबरोबर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. पाण्यामध्ये तीळ, हळद, कुंकू, अक्षता किंवा अष्टगंध, त्यानंतर फूल टाकून आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. या दिवशी महिला काळे वस्त्र घालून पूजा करू शकतात. आणि संक्रांत म्हणजे देवी जगदंबेचं एक रूप आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन जे आहे ते वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र देवीने परिधान केलेले असून हातामध्ये शस्त्र गदा घेतलेले आहे. केशराचा टिळा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून वासाकरिता हातामध्ये जाईचे फूल आहे. जाती सर्प, धारण मोती, वा वार नाव आणि नक्षत्र नाव महोदरी असं आहे. सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आणि पूर्वेकडून पश्चिमेस ती जा जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. ही यावर्षी संक्रांतीची संपूर्ण वैशिष्ट्य आहे. आता पूजा कशी करायची ते मी तुम्हाला पटकन सांगते. सगळ्यात पहिले बघा, ही पूजा तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सकाळीच मांडून ठेवा, संपूर्ण दिवस तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याची उत्तर पूजा कशी करायची ते पण मी तुम्हाला सांगते. पण संक्रांतीच्या दिवशी तुम्ही सकाळीच ही पूजा मांडून ठेवू शकतात, दिवसभर तशीच असू द्या. आता बघा, सगळ्यात पहिले मी इथे पाटाभोवती छान अशी रांगोळी काढलेली आहे. यामध्ये सगळी शुभ चिन्हे आहे, स्वस्तिक, देवीचे पावलं, गाईचे पावलं. त्यानंतर संक्रांत हा सण सूर्यदेवांना समर्पित असल्यामुळे सूर्याची रथात बसलेली अशी रांगोळी काढलेली आहे. आता पूजा कशी करायची तर ते मी तुम्हाला दाखवते. मी इथे पाट घेतलंय, त्यावर वस्त्र अंथरलेलं आहे. बघा, तुम्ही देवाराच्या शेजारी सुद्धा अगदी छोटी जागा लागते आपल्याला, हे पाच सुगड फक्त मांडायची असतात, त्यामुळे देवाराच्या जवळ छोटीशी जागा असेल तिथे सुद्धा तुम्ही वस्त्र अंथरून किंवा छोटंसं पाट ठेवून त्यावरही पूजा मांडू शकतात. आता या सुगड पूजनाला आपल्याला हे सुगड किंवा मातीचे बोळके किंवा याला सुघट म्हणजे सुघटीत असा घट असं म्हटलं जातं. कोणी याला मातीचे बोळके म्हणतं. हे काळे असू शकतात किंवा लाल पण असू शकतात. तुम्ही कसेही हे मातीचे पाच बोळके घेऊ शकतात, फक्त ते मातीचे असले पाहिजे. ठीक आहे. आता हे जे सुगड आहेत तर हे आपल्याला पूजायचे आहे. सगळ्यात पहिले कुठलेही कुठल्याही पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो. तर मी इथे दिवा अगरबत्ती लावून घेते. दिवा लावलाय तर दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे. दिव्याला एक फूल अर्पण करूया.
आता गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तुम्ही समजा जर देव्हाऱ्याजवळ पूजा मांडताय तर देव्हाऱ्यातच गणपती बाप्पांची पूजा करा आणि त्यानंतर शेजारी पूजा मांडा, तसं सुद्धा चालेल. सेपरेट बाजूला पूजा मांडायची आहे तर या पूजेमध्येच तुम्ही गणपती बाप्पांची पण स्थापना करू शकता. तामणामध्ये तुमची गणपती बाप्पांची मूर्ती घ्या. गणपती बाप्पांची मूर्ती असेलच, नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप स्थापना करू शकता. पाच वेळेस तुम्हाला पाण्याने ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, यानंतर पाच वेळेस दुधाने किंवा पंचामृताने आणि परत पाच वेळेस पाण्याने ओम गंगणपते नमः असं म्हणत गणपती बाप्पांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती जी आहे ती आपल्याला स्वच्छ पुसून या ठिकाणी स्थापित करायची. आता मूर्ती स्थापित करण्यासाठी तुम्ही खाली एक तर विड्याचे पानं ठेवू शकतात किंवा तुम्ही अक्षता पण ठेवू शकता. खाली मी आता इथे अक्षता ठेवते आणि यावर बाप्पांची मूर्ती स्थापित करते. आता गणपती बाप्पांचा मानसन्मान करायचा आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला हळद कुंकू अष्टगंध अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षता अर्पण करत आहे. गणपती बाप्पांचं आवडतं जास्वंदाचं फूल आणि दुर्वा. गणपती बाप्पा मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. यानंतर बाप्पांना नैवेद्य गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण अर्पण करूया. पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे समोर आणि त्यावर बघा गूळ आणि खोबरं आहे या वाटीमध्ये, ते मी बाप्पांना अर्पण करते. नैवेद्याभोवती पाणी आपल्याला फिरवायचं आहे आणि बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. शेजारी हे पाणी पण ठेवते मी. तर अशी आपली गणपती बाप्पांची अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला स्थापना करायची. आता आपल्याला सुगड पूजायचे. तर इथे जे चार सुगड आहे ते मी आधीच ठेवले. एक सुगड मी तुम्हाला भरून दाखवते. टोटल आपल्याला पाच सुगड जे आहे तर ते पूजायचे असतात. ठीक आहे. आता सुगडामध्ये काय काय टाकायचं आता बघा, सगळ्यात पहिले हे मातीचं सुगड मी घेतलंय, मातीचं बोळके आपण म्हणू शकतो. याला इथे गळ्याशी कलावा बांधायचा आहे, म्हणजे जो आपला हातामध्ये बांधायचा लाल पिवळा धागा असतो तर तो तुम्हाला अशा प्रकारे बांधायचा. प्रत्येक सुगडाला मी बांधलेला आहे. त्यानंतर सुगडाच्या इथे वरती मुखाशी आपल्याला हळद कुंकू लावायचा आहे आणि समोर पण तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे. आता या सुगडामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी टाकायच्या असतात तर ते मी तुम्हाला दाखवते.
गव्हाच्या ओंब्या, गाजर, वालाच्या शेंगा, बोरं, हरभरे, ऊस, वाटाणे, तिळगुळ.
सगळ्यात पहिले मी यामध्ये बोर टाकते, त्यानंतर हरभरे, यानंतर बघा इथे आहे वाटाणे, गाजर, वालाची शेंग, यानंतर ऊस आहे, यानंतर गव्हाच्या ओंब्या आणि सगळ्यात शेवटी इथे तिळगुळ, तिळगुळाचा हा लाडू आहे. तर सगळ्या सुगडांच्या खाली मी अक्षता टाकलेल्या आहे आणि त्यावर आपल्याला हे सुगड ठेवायचं आहे. तर अशा सेम पद्धतीने तुम्हाला हे पाचही सुगड भरून घ्यायचे, खाली अक्षता ठेवून त्यावर हे तुम्हाला पाच सुगड ठेवायचे. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला या सुगडांची पूजा करायची. प्रत्येक सुगडाला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर अक्षता अर्पण करते. त्यानंतर आपल्याला सुगडाला फूल अर्पण करायचंय.
ठीक आहे. आणि आता दिव्याने सगळ्या गोष्टींना आपल्याला ओवाळायचं आहे. दिवा, अगरबत्ती, धूप, दीप जे काही तुम्ही लावलं असेल तर त्याने आपल्याला ओवाळायचं आहे. आणि नैवेद्य म्हणून बघा, तिळगुळाचा नैवेद्य, तीळ आणि गुळाचे लाडू किंवा तुम्ही सेपरेट तीळ आणि गूळ ठेवू शकता. आणि हा जो आपला पांढरा हलवा असतो, याला आपण साखरेचा तिळगुळ असं पण म्हणतो, तर हा हलवा आणि तिळगुळ हे मी इथे नैवेद्य म्हणून अर्पण करते. परत पाण्याचा आपल्याला खाली भरीव चौकोन करायचा आहे, त्यावर हा नैवेद्य जो आहे तो ठेवते आणि त्या त्याभोवती आपल्याला तीन वेळेस पाणी फिरवायचं आहे आणि हा नैवेद्य आपल्याला सुगडांना अर्पण करायचा आहे. या तिळगुळाच्या नैवेद्यासोबत बऱ्याचशा घरी या दिवशी संध्याकाळी पुरणपोळीचा पण नैवेद्य दाखवला जातो. आमच्याकडे पण या दिवशी संध्याकाळी पुरणपोळी असते, पण कमीत कमी आपल्याला तिळगुळाचा नैवेद्य आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशी ही अगदी साधी सोपी पूजा मांडणी आहे. आता हे सुगड पूजा झाल्यानंतर थोड्या वेळाने म्हणजे तीन चार तासानंतर आपल्याला हे जे सुगड आहे याच्यावर वस्त्र अंथरून तुम्हाला झाकून ठेवायचे आहे, कारण हे वाण असतं. हे वाण आपल्याला नंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे ते पण सांगते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे सुगड आहे यावर एक वस्त्र अंथरून तुम्हाला ते झाकून ठेवायचे आहे. पाची सुगड, पाची जे बोळके आहे त्याच्यावर तुम्हाला छान शुभ्र असं वस्त्र अंथरायचं आहे आणि हे झाकून दुसऱ्या दिवसापर्यंत तुम्हाला तसेच ठेवायचे. म्हणजे पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, त्यानंतर तीन चार तास उघडी ठेवा पूजा आणि त्यानंतर तुम्हाला हे झाकून ठेवायचे. सुगड पूजा झाल्यानंतर आपल्याला तिळाचा होम करायचा आहे. एक पणती घ्या साधी मातीची, त्यामध्ये बघा तुम्हाला तीळ, तांदूळ आणि एक कापूर टाकायचा आहे, कारण कापूर टाकल्याशिवाय ते प्रज्वलित होणार नाही. त्यानंतर या गोष्टी आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. एक छोटीशी पणती घ्या तुम्ही, अगदी होम म्हणजे मोठं काही असं अजिबात नाहीये. आणि याला तिळाचा होम म्हणतात. हे प्रज्वलित केल्यानंतर याच्याने पण तुम्हाला या सुगडांना पूजायचं आहे. हे तुम्ही पूजा सकाळी मांडाल तेव्हा करा किंवा तुम्ही नंतर संध्याकाळी जरी हे केलं तरी सुद्धा चालेल. यामध्ये तीळ आहे, तांदूळ आहे, पांढरे तीळ, तांदूळ आणि आणि कापूर या गोष्टींचा आपल्याला होम करायचा आहे. तिळाचा होम याला म्हणतात. आता बघा हे सुगड वाण म्हणून असतं, तर त्यामुळे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी याची उत्तर पूजा करायची आहे. त्याच दिवशी पूजा उचल उचलायची महिलांनो, घाई करू नका. आणि हे प्रत्येक सुगड आपल्याला वाण म्हणून द्यायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी करिदिन असतो, तर त्यामुळे करिदिनाच्या दिवशी नका. चौदा तारखेला संक्रांत आहे, त्यानंतर पंधरा तारखेला करिदिन आहे, सोळा तारखेला हे तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. पूजा तुम्ही उचलून घ्या, हे सुगड असेच बाजूला ठेवा. एक सुगड तुम्हाला तुळशीजवळ ठेवायचं आहे, एक सुगड तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे कुलदेवीसाठी, आणि बाकीचे तीन सुगड तुम्ही आजूबाजूला सवाष्ण महिला असतील तर त्यांना घरी बोलवायचं आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपला जो पदर असतो तर पदराला ते झाकून पदराचं टोक घ्यायचं आहे पदराखाली हे तुम्हाला अशा प्रकारे झाकून त्या महिलेच्या पदरामध्ये द्यायचं आहे किंवा तुम्ही पंजाबी ड्रेस घातला असेल तर ओढणीने तुम्हाला झाकून ते दुसऱ्या महिलेच्या ओटीमध्ये द्यायचं आहे. आणि समजा सवाष्ण महिला नाहीच मिळाल्या तर हे सुगड जे आहे देव्हाऱ्यासमोर तुम्हाला ठेवायचे आहे आणि नंतर त्याच्यातल्या ज्या खायच्या गोष्टी आहे त्या तुम्ही सगळे मिळून खाऊ शकतात, प्रसाद म्हणून तुम्हाला खायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, तर या सुगडांचं नंतर काय करायचं तर हे तुम्ही खिडकीमध्ये पाणी भरून ठेवा, पक्ष्यांसाठी सुद्धा ते कामात येऊ शकतात, पक्षी त्यातलं पाणी पितील. आणि इतर काही तुम्हाला शोसाठी वापरायचं असेल तर त्यासाठी पण तुम्ही वापरू शकता. असं हे सुगड पूजन अगदी सोपं आहे, नक्की करा. अखंड सौभाग्य लाभण्यासाठी हे आपल्याला करायचं आहे. आणि बघा, संक्रांत हा सवाष्ण महिलांचा सण आहे, त्यामुळे प्रत्येक महिलेने करा. कोणी जर समजा महिलेला जमत नाहीये तर स्त्री पुरुषांनी ही पूजा मांडली तरी सुद्धा चालतं, असं काही नाहीये. यानंतर या दिवशी दान करायचं काय आहे याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता अगदी पटकन सांगते. या दिवशी तुम्ही गरजूंना काही नवे भांडे, त्यानंतर गाईला घास देऊ शकतात, तिळगुळ देऊ, देऊ शकतात तुम्ही गरजूंना, अन्न, वस्त्र, निव, त्यानंतर तुम्ही इतर काही ब्लँकेट वगैरे या गोष्टी पण तुम्ही दान करू शकतात. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी एक महत्त्वाची वस्तू घ्यायची आहे, ती म्हणजे झाडू. याचा पण सेपरेट व्हिडिओ आहे. झाडू साक्षात माता लक्ष्मीचं हे रूप असतं, त्यामुळे झाडू किंवा आपण केरसुणी म्हणतो, तर केरसुणी तुम्हाला खरेदी करायची आहे आणि त्याची पूजा करायची आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी बघा सकाळी सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर या दिवशी उशिरापर्यंत झोपू नका, केस कापणे, केस धुणे हे करू नये. यानंतर दात घासू नये या दिवशी. कोणाला फसवणूक, कोणाची फसवणूक, कठीण बोलणे, वाईट बोलणे हे टाळले गेले पाहिजे. या दिवशी आपल्याला कुठल्याही झाडाची पाने फुले हे तोडायची नसतात. जनावरांचं दूध काढायचं नाहीये. या दिवशी मांसाहार कटाक्षाने टाळलाच गेला पाहिजे. हे काही छोटे छोटे नियम आहे, हे आपल्याला पाळायचेच आहे. यानंतर जसं मी सांगितलं, दान करा, सूर्याला अर्घ्य द्या, काही तुम्ही छोटं मोठं काही दान करा, पण दानाला, संक्रांतीला दान हे झालंच पाहिजे. दान तुम्ही कराल तर तेवढं पुण्य तुमच्या पदरामध्ये पडेल. आणि दुसऱ्या दिवशी करिदिन असतो. करिदिनाच्या दिवशी कुठलंही छोटं मोठं शुभकाम हे केलं जात नाही. कोणतंच शुभकाम करिदिनाच्या दिवशी करायचं नाहीये. याचा इन डिटेल माहितीचा व्हिडिओ चॅनलवर आहे, नक्की बघा. आणि बघा, किंक्रांतच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजे सोळा जानेवारीपासून जवळपास रथसप्तमी, तर एवढ्या दिवसांमध्ये तुम्ही लहान मुलांचं तुम्ही बोरन्हाण करू शकतात आणि हळदी कुंकू करू शकतात. ठीक आहे, तर कसं करायचं इन डिटेल ही सगळी माहिती देईल, पण आज मला सुगड पूजनची इन डिटेल माहिती तुमच्यासोबत शेअर करायची होती, तुम्हाला प्रत्यक्ष दाखवायचं होतं कसं करायचं. तर अशा सोप्या पद्धतीने सुगड पूजन तुम्ही नक्की करा आणि कराल अशी मी अपेक्षा करते. तर पूजनाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.